कोपरगाव येथे स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज नाणीजधाम संस्थान यांच्या वतीने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत जवळपास 152 रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. अनंतविभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज नाणीजधाम संस्थान यांच्या वतीने कोपरगाव शहरात शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी साईबाबा कॉर्नर प्रदर्शन हॉल या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून या रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. यावेळी शहरासह तालुक्यातील नागरिकांनी या रक्तदान शिबिरास भेट देत रक्तदान केले. यावेळी महिलांनी देखील या शिबिरात उत्स्फूर्तपणे नावनोंदणी करून रक्तदान केले आहे. या रक्तदान शिबिरात जवळजवळ 152 रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. या शिबिरास संगमनेर येथील अर्पण केंद्र तसेच केंद्राचे टेक्निशियन धनाजी माने, टेक्निशियन राखी झवर, लक्ष्मी माळी, आचल बिसेन, चैताली तारे, संकेत लोंढे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. हे रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी दत्तात्रय बारसे, सुरेश चंदनशिव, रावसाहेब शेवकर, संदीप दीक्षित, दिनेश जाधव, महेंद्र शिनगर, सागर लाड, अक्षय भोर, भूषण खैरनार, रमेश नेवसे, पाबळे काका घायतडकर, अशोक देसाई, सोनाली जाधव, अनिता सोनावणे, अन्नपूर्णा देसाई, सुवर्णा पहिलवान, सुरेखा शिंदे आदी सेवेकऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.